अमरावतीच्या मेळघाटमधील खडीमल गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. टँकर येताच पाण्यासाठी महिलांची तुफान गर्दी होती. अनेक वर्षांपासून गावात पाण्यासाठी संघर्ष सुरू आहे, तर गावातील विहिरींनी तळ गाठलाय. यामुळे महिलांसाठी हा पाण्यासाठी महिलांचा मोठा संघर्ष सध्या पाहायला मिळतोय. पाण्याचा टँकर आल्यानंतर महिला पाण्यासाठी इथे गर्दी करतात. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांच्याकडून. सुरेंद्र, मेळघाटातील खडीमल गावात ही भीषण पाणी टंचाई आहे. प्रशासन कशा पद्धतीने या पाणी टंचाईवर काम करते?
नक्कीच प्रज्ञा, खरं जर बघितलं तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मेळघाटात पाणी टंचाईचा भीषण पाणी टंचाईचा सामना स्थानिकांना करावा लागत आहे. मेळघाट जर बघितलं, ज्या ठिकाणी 90% आदिवासी बहुल समाज या ठिकाणी राहतो, मात्र प्रशासनानं पाहिजे तशा सुविधा त्या ठिकाणी अद्यापपर्यंत उपलब्ध केल्या नाहीत. दरवर्षी या गावामध्ये पाण्याचे मोठ्या प्रमाणात टंचाई निर्माण होत असते, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. पाण्याचा केवळ 1 ते 2 टँकर या गावात जातात आणि या टँकरवर सुद्धा.
निश्चित सुरेंद्र, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवतीये.